सध्या पावसाळा सुरू आहे. कामावर जाणाऱ्या सामान्य नोकरदार व मजूर वर्गास पाऊस चांगलाच अडचणीचा ठरतो. घराबाहेर पडता येत नाही आणि मग रोजगार पण बुडतो. अशावेळी मग पावसाळी छत्री आठवते. आजही मोठ्या प्रमाणात छत्र्यांचा उपयोग केला जातो, पण त्यासाठी 500 रुपये खर्च करणे अनेकांना परवडत नाही. हीच बाब हेरून गावात काम करणाऱ्या आशा सेविकांसाठी मदनभाऊ युवा मंचच्या वतीने आज मिरज तालुक्यातील बुधगाव, बिसूर, नांद्रे, खोतवाडी, वाजेगाव येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. या झालेला उपक्रम चांगला चर्चेत झाला आहे. यावेळी मदनभाऊ युवा मंचाचे अध्यक्ष आनंदा लेंगरे, तंटामुक्तीचे अध्यक्ष आनंदराव पाटील, माजी सभापती प्रवीण पाटील, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अनिल डुबल, माजी सरपंच गणेश पाटील, मदनभाऊ युवा मंचाचे शेखर पाटील, माजी सरपंच सुजाता पाटील, सविता पाटील, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी शिंदे, सारिका पवार, अपर्णा सूर्यवंशी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंदाकिनी नागरगोजे, संदीप पवार, कुलदीप पाटील, संग्राम पाटील, शेखर पाटील, विष्णू वसावडे, राहुल मोरे यांच्यासह गावातील पदाधिकारी व युवा मंचाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.